हा कांदा वेस्टीज कंपनीची पूर्ण औषधं वापरून आणलेला कांदा, म्हणजे तुम्ही पाहू शकता अतिशय छान असा कांदा. याची लागवड 4 जानेवारी 2024ला केलेली. म्हणजे आज हा व्हिडिओ घेण्याचं खास कारण आज बरोबर 3 महिने कंप्लीट झालेत आणि सगळेजण बोलतात की गावरान कांद्याला 4.5 ते 5 महिने लागतात, पण 3 महिन्यामध्ये हा कांदा एवढा छान रिझल्ट आलाय. म्हणजे 3 महिन्यामध्ये हा कांदा काढायला आलेला आहे आणि पाणीही खूप कमी प्रमाणात लागतं ह्या कंपनीचे औषधं वापरल्यामुळं. जर ड्रीपमधून ह्या कंपनीचे 82 जर आपण प्रत्येक वेळेस सोडलं तर कमीत कमी 6 ते 7 दिवस तुम्हाला लेट पाणी दिलं तरी चालतं. म्हणजे मला इथून पाठीमागं 6 ते 7व्या दिवशी कांद्याला ह्या पाणी सोडावं लागायचं. ह्या कंपनीचे औषधं वापरल्यानंतर मी 14व्या दिवसानंतर पाणी कांद्याला सोडतोय. म्हणजे तुम्ही पाहू शकता डबल फरक झालेला आहे. म्हणजे ह्या दिवसामध्ये पाणी कमी आहे आपल्याकडं, तर अतिशय चांगला असा मला या कंपनीचे औषधं वापरून फायदा झालेला आहे. तुम्हीही असाच फायदा करून घ्या. तुम्ही पाहू शकता असं काही नाही की मी अगोदर हे कांदे मोठे मोठे काढून ठेवलेत. म्हणजे तुम्ही बघू शकता अतिशय छान असा रिझल्ट आलेला आहे. तर तुम्हीही या कंपनीचे औषधं वापरून 100% फायदा करून घ्या.